एकच छंद. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्या वेळी धर्माला ग्लानी येते, अधर्म बोकळतो, तेव्हा सज्जनांच्या मदतीसाठी, धर्माच्या रक्षणासाठी, दुर्जनांच्या नाशासाठी परमेश्वराला अवतार घ्यावा लागतो. आटपाडीच्या या दुष्काळरूपी रावणाला गाडण्यासाठी, आटपाडीच्या या जातीवादी बांडगुळांना उखडून फेकण्यासाठी, आट आटपाडीच्या या कष्टकरी शेतकरी, शेतमजूर व व्यापारी बांधवांच्या आयुष्यात कायमस्वरूपी खरी दिवाळी आणण्यासाठी एका विकास पुत्राचा जन्म झालेला आहे. आणि तो विकास पुत्र म्हणजे आपले बहुजन हृदय सम्राट माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब. आज पडळकर साहेबांचा एवढ्या मोठ्या स्वरूपानं सत्कार होत आहे, ही आपल्या सर्वांसाठी आनंददायी बाब आहे. नमस्कार, मी राजनंदिनी विठ्ठल पडळ, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा जावलीची, जावली तालुका फलटणची इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी तुम्हा सर्वांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. जननायक, युवानायक, विकासपुत्र गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रेरणादायी आणि संघर्षमय प्रवासाकडे पाहिल्यानंतर मला एक कविता आठवते. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केले तर कैक कावे, पर जळेल ती झोपडी अशी आग ज्वलंत नाही. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालते मी. अडथळ्यांना भिवून अडखळणे हे माझ्या पावलांना पसंत नाही. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही. एकच लक्षात ठेवा, कामाचा माणूस, जीवाचा सखा, माझा गोपीचंद शब्दाचा पक्का, धुरंधर धाडसी, हुकमाचा एक्का, तुमचा विश्वास सार्थ ठरवणार एकशे एक टक्का, एकशे एक टक्का. महाराष्ट्राचे युवा नेतृत्व, उपेक्षितांचा आवाज, दीनदुबळ्यांचे कैवारी, बुलंद तोफ, आक्रमक व फारडे व्यक्तिमत्व असणारे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेब हा तुम्हा आम्हाला लाभलेला एक हिरा आहे. आमदार साहेबांना आम्ही प्रेमाने गोपीशेठ म्हणतो. गोपीशेठ म्हणजे काय? गोपीशेठ म्हणजे फिरता वारा. गोपीशेठ म्हणजे काय? गोपीशेठ म्हणजे वाहता झरा. गोपीशेठ म्हणजे रात्री अंधारात चमकणारा तारा. गोपीशेठ आहे अंगावरील छारा. गोपीशेठ आहे आमच्या सुख दुःखाचा सहारा. गोपीशेठ आहे खरा समस्त जनहिताचा नारा. गोपीशेठ आहे समाजातील एक कोहिनूर हिरा. म्हणूनच गोपीशेठचा आमच्या वचाक सारा. मित्रांनो, आमच्या गोपीशेठवर एकदा प्रेम करून पहा, मनापासून त्याच्यावर एकदा तरी मरून पहा. जीवाला जीव देईल तो तुमच्या त्याचा हात धरून पहा. गोपीशेठ नाव एकदा तरी तुमच्या काळजावर कोरून पहा. गोपीशेठचा आजवरचा संघर्ष तुम्ही कधीतरी जाणून घ्या. रोज मरतो समाजासाठी तो, एकदा तुम्ही जाणून घ्या. गोपीशेठ होणं सोपं नाही. अहो, गोपीशेठ होणं सोपं नाही, त्यासाठी अहोरात्र खपावं लागतं, त्यासाठी अहोरात्र खपावं लागतं. आटपाडी खानापूरच्या स्वाभिमानी, सुशील, विचारी जनतेला मी नम्र आव्हान करते की आपण सर्वांनी माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांना महाराष्ट्राचे नेतृत्व करण्या नेतृत्व करण्यासाठी साथ द्याल आणि ती साथ तुम्ही द्याल याची मला खात्रीच नाही तर ठाम विश्वास आहे. शेवटी जाता जाता माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या प्रेरणादायी आणि संघर्षमय व्यक्तिमत्वाकडे पाहून एवढंच म्हणावंसं वाटतं की सदाशिवाच्या शूला परितो असा परजला, वादळ पिऊनी तो जलधे सम असा गरजला, मेघ होऊनी तो धरणीला असा भेटला, वीज होऊनी तिमिरावरती असा पेटला, वज्रबलाने शतशतकांचा अडसर तुटला, मृतमातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला, मृतमातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला. आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब जरी जतचे आमदार असले तरी ते खऱ्या अर्थाने आटपाडीकरांचे पालकच आहेत. मला खात्री आहे की ते आता लवकरच सांगलीचे पालकमंत्री होतील, कारण या सर्व मा- कारण या सर्व मायबाप जनतेचे शुभ आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. एवढं बोलून मी त्यांना त्यांच्या यशस्वी गगनभेदी वाटचालीसाठी व आटपाडी तालुक्याचं नाव महाराष्ट्रभर गाजवण्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. एकच छंद,
गोपीचंद.
एकच छंद,
धन्यवाद.
एकच छंद.
धन्यवाद बाळा. एकदा जोरदार टाळी झाली.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.